मार्केटिंग स्कीममध्ये जादा परताव्याचे आमिष दाखवून गुंतवणूकदारांची 9 कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला तब्बल 9 वर्षांनंतर गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने अटक केली आहे. सारंगधर यादव पानसरे, वय 36 असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. आरोपीने फिर्यादी व इतर गुंतवणूकदारांना मा गायत्री मार्केटिंग स्कीममध्ये गुंतवणूक करून प्रत्येकाला 22 इंची LED TV देण्याचे प्रलोभन दाखवले आणि त्यांना गुंतवणूक करण्यास भाग पाडले. असे त्याने 9700 गुंतवणूकदारांकडून प्रत्येकी 9500 रुपयाप्रमाणे एकूण 9,11,80,000 रुपयांची फसवणूक करून तो पसार झाला होता. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. सन 2017मध्ये गुन्हा घडल्यापासून आरोपी हा फरार होता. त्याचा शोध घेत असताना तो सध्या संगमनेर तालुक्यातील घुलेवाडी परिसरात राहत असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला मिळाली. पथकाने तिकडे जाऊन चौकशी केली असता तो तिथे मिळून आला नाही. काल आरोपी हा नाशिक येथील पाथर्डी गावात येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने छापा टाकून त्याला ताब्यात घेतले. त्याची जिल्हा रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात येऊन त्याला आर्थिक गुन्हे शाखेच्या हवाली करण्यात आले. Dainik Bhramar, Nashik.